अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी. अंगणवाडीसेविकावमदतनीसांसाठी मानधन अदा जी आर निर्गमित. दहा सप्टेंबर ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडीसेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग. सदर शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडीसेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्षक उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये दोनशे त्र्याण्णव पॉईंट आठ हजार पंच्याण्णव कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तात्काळ एन एस एन ए खात्यावर जमा करण्याची कार्यवाही पूर्ण करावी. तदनंतर सदर निधी अतिरिक्त राज्य हिश्श्याच्या निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करण्यात यावी. सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे तेवीस क्रमांक एक हजार चारशे बहात्तर दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे पाच सहा दिनांक सात सात दोन हजार पंचवीस अन्वये दिलेल्या माहितीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला असून त्याचा संकेतांक क्रमांक दोन शून्य दोन पाच शून्य आठ दोन एक एक सात दोन एक दोन चार एक पाच तीन शून्य असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करण्या काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशान्वये.